हाय मित्रांनो, माझं नाव नातृ आपले कोकणी युवराज यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो आहे. तर आता शेतावर चाललो आहे चाय घेऊन. माणसांना माणसं भात आणतात, त्यांना चाय घेऊन चाललो आहे. तर कोकणात ऊन पडायला सुरुवात झाली, आता पाऊस कमी झाला आहे आणि आणि वातावरण बघू शकता. आणि इकडे माणसं भात आणतात आपले. हाय.
वा, तुझा व्हिडिओ करतो.
हो, इकडे माणसं भात नेतात. आता हे भात नेऊन टाकतील आणि एकदा सुरुवात थोडा करतील. आणि भात नेऊन टाकलेला आहे. इकडे आता आपण धावलामध्ये आलो आहे. धावलामध्ये आपलं भात आहे, अर्धा कापलं नाही, अर्धा म्हणजे थोडासा आहे न्यायचा. तर चाय आपल्या हातात, चायने नैवेद्य आहे, शेतावरती देतात तो. इकडून भात कापलेला जरासा, इकडचं कापून झालेलं आहे, उरलेलं आहे अर्धा, जरासं राहिला आहे अजून. माणसं बसलेत सावलीत,
हम्म, बरोबर आहे.
माणसं बसलेत सावलीत.
सावलीत बसले, सावलीत.
फुलाचाच कडा काटा करतो ना.
ज्या देवाला निवेद दिला.
थांबायचा.
थांबा का?
कुठं आहे दगड?
दाखवलं नाही, तुपाशी नाही दाखवले.
हा,
पाणी दगड कुठं आहे इथे? कुठे आहे? ही गण असेल ती उभी.
इथं काय ही?
हम्म, हो हो बाबा, हा तुझा घे. ना भाऊल बाय, हा तुझा मग द्यायचा तसा देर जाऊ. चुकले वाकले बाबा.
आणि इकडं माणसं चाय पितायत.
ए थांबो थांबो बाबू थांबो बाबू.
बाबू दाम तू काय तू.
बिंदास.
तो झाला काढ तू.
काढतो हा.
तो झाला चहा पितात.
मग खाली झोपलाय
हा, आता मग खाणार झोपलाय म्हणा खाली.
सगळे वर किती आहेत?
हा. हा.
पाय खाली कर. कुठं पण जातो मुंबईला माहितीये.
आता ते आजच चंगळात आहे तो देऊन टाक जरा.
जाईल नाही
तो येत आहेत तिकडे निवड दाखवून हे मला निवड दाखवून येत आहेत.
आता नाही घेत.
भाजून
सगळी नव्हता ना.
मित्रांनो, इकडे माणसं वजे घालतात, बघा कसे घालतात ते.
दोन दोनच टाकले.
सगळ्यांनी चला तिथे उरतात काय हाय ते बघू.
हम्म. तो भिजला तरी चालूच ठेवेल. ओके आहे बघ.
चांगली.
हो, तुम्ही येता ना? तुका असता तर ह्या दोन वजी झाली असती.
हो, दोन वाजे झाली असते. सुकाचं सगळं चार वाजेत गेला.
बरोबर काढ फोटो.
साडू जमवतात काढू.
काढू झाले लोला ते काय झाला काय काढू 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 लागले लोला.
उमरा जाऊ नको हं, हे कागदाची घडी करावी.
उंच काढून फाटतो.
हम्म.
आता युवराजा सांगितलं पुढं ना केलास तर निवत तू देस. आता काय बघतलास फोटो बिटो काढलाय ह्याने तू पेंडे बिंडे का घेईन तसा फोटो गाडीचा.
आता काय बांधताव?
नाही.
बांधा. हाया हाया.
आता आता फिरायला जातात माणसा.
सुवर्ण आहे तो बांधा.
मित्रांनो, आता सर्व घेऊन चाललं आता घरी. इथलं झालं सर्व भात, आता घरात जातात.
घरात जात आहेत, दुसऱ्या शेतावर जात आहेत.
पाटील मित्रांनो, गाडी येते लाल परी बघा, जाईल ते.
घरी आहे काय नाही रे?
तर मित्रांनो, मगाशी व्हिडिओ एंड करायचीच राहिली होती, तर आता व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ कशा आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा कोकणातले व्हिडिओ कसे वाटतात आपल्याला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.